तरुण खासदारचा आदर्श घेता येईल का? सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी म्हटले आहे की मी काँग्रेसचा होतो आणि काँग्रेसमध्येच राहणार. यांच्या या काँग्रेसमध्ये जाण्यामुळे काँग्रेसची संख्या आता शंभर झाली आहे. म्हणजे आता काँग्रेसचे शंभर खासदार झाले आहेत. ते म्हणाले, मी काँग्रेसमधून बंड केले होते, का केले होते सर्वांना माहीत आहे, पण मी आता पुन्हा माझ्या काँग्रेसमध्ये मी जाणार आहे. आणि त्यांच्या या जाण्यामुळे काँग्रेसला शंभरी गाठता आलेली आहे. आणि अशा प्रकारे एका तरुण आणि युवा खासदाराने आपला प्रामाणिकपणा दाखवत पुन्हा काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. आपल्याला उद्धव ठाकरे समजून घेतील, ते वडिलासारखे आहेत, असेही विशाल पाटील यांनी म्हटलेले आहे. एकंदरीत आत्ताच्या राजकीय स्थितीमध्ये पाहत असता नवीन आणि तरुण या खासदाराचे कौतुक करावे तितके थोडेच वाटते.